अडतीस वर्षांचा विश्वास, एक हजार कोटी रुपयांच्या ठेवींचा उच्चांक, भव्य केक, फटाक्यांची आतिषबाजी अशा जल्लोषमय वातावरणात महाराष्ट्रातील ग्रामीण भागातील सहकारी पतसंस्थांमध्ये अव्वल असलेल्या कोपरगावच्या समता पतसंस्थेनं हजार कोटी रुपयांच्या ठेवींचा टप्पा पार केल्यानिमित्तानं समताच्या मुख्य शाखेत मान्यवर संचालक मंडळ व कर्मचाऱ्यांच्या उपस्थितीत मोठा आनंद उत्सव साजरा करण्यात आला आहे. समता पतसंस्थेने एकतीस मार्च दोन हजार पंचवीस पर्यंत एक हजार कोटी रुपयांच्या ठेवींचा टप्पा पार करण्याचं उद्दिष्ट ठेवलं होतं. परंतु समता पतसंस्थेचे चेअरमन काकासाहेब कोयटे यांच्या मार्गदर्शनाखाली समता पतसंस्थेचे पदाधिकारी, अधिकारी, कर्मचारी यांच्या साह्यानं व ग्राहकांनी दाखविलेल्या विश्वासामुळे एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीसलाच एक हजार कोटी रुपयांच्या ठेवींचा टप्पा पार केला असून एक हजार नऊ कोटी रुपयांपर्यंत मजल मारली आहे. अत्याधुनिक तंत्रज्ञान, ग्राहक व सभासदांना तत्पर सेवा आणि त्यांच्या हिताच्या नवनवीन योजना व उपक्रमांमुळे समता नागरी सहकारी पतसंस्थेनं एक हजार कोटी रुपयांच्या ठेवींचा टप्पा पार करून एक हजार नऊ कोटी रुपयांपर्यंत मजल मारली आहे. समताने आर्थिक क्षेत्रात घेतलेली भरारी महाराष्ट्रातील ग्रामीण भागातील सरकारी, खाजगी सहकारी बँकांपेक्षाही सरस आहे. ग्रामीण भागात एक हजार कोटी रुपयांच्या ठेवींचा टप्पा पूर्ण करणारी समता महाराष्ट्र राज्यातील अव्वल पतसंस्था असून राज्यातील ग्रामीण भागातील सहकारी पतसंस्थांना समतानं आदर्श निर्माण केला असल्याचं समता पतसंस्थेचे चेअरमन काकासाहेब कोयटे यांनी सांगितलं आहे. समता नागरी सहकारी पतसंस्थेची दोन हजार चोवीसची वर्षअखेर आढावा बैठक संस्थेचे चेअरमन ओमप्रकाश दादाप्पा तथा काका कोयटे यांच्या अध्यक्षतेखाली स्वर्गीय मोहनलाल आनंदराम झंवर सभागृहात संपन्न झाली. त्यावेळी ते बोलत होते. समता पतसंस्थेनं केवळ पंधरा लाख समता पतसंस्थेनं केवळ पंधरा शाखांच्या माध्यमातून प्रति शाखा सरासरी सहासष्ट कोटी रुपयांच्या ठेवी जमा करणे हा देखील राज्यात विक्रम ठरलेला आहे. प्रति शाखा तब्बल एकशे अठरा कोटी रुपयांचा संमिश्र व्यवसाय करून कमीत कमी शाखांमध्ये जास्तीत जास्त संमिश्र व्यवसाय करणारी समता पतसंस्था महाराष्ट्रातील प्रथम क्रमांकाची पतसंस्था ठरलेली आहे. समता पतसंस्था सहकार आर्थिक क्षेत्रात विविध विक्रम करत असून सामाजिक व शैक्षणिक क्षेत्रातही महत्त्वपूर्ण योगदान देत आहे. सामाजिक जाणीवेतून समतानं सामाजिक कार्यात नेहमीच तत्परता दाखवली आहे. समताला होणाऱ्या नफ्याचा विनियोग नेहमीच सामाजिक कामाकरिता केला जातो. यावेळी संस्थेच्या सुहासिनी कोयटे, संस्थेचे general manager Sachin Bhattad, vice chairman सौ श्वेता अजमेरे, संचालक रामचंद्र बागरेचा, चांगदेव शिरोडे, अरविंद पटेल, गुलशन होडे, नीरव रावलिया, कचरू मोकळ, दीपक अग्रवाल, संचालिका सौ शोभा दरक आदींसह मुख्य कार्यालय व कोपरगाव शाखा अधिकारी, कर्मचारी, हितचिंतक उपस्थित होते. निर्भीड न्यूज, योगेश डोखे, कोपरगाव.
समता पतसंस्थेनं हे जे काही यश मिळवलेलं आहे या यशामध्ये आमच्या ज्या ज्या ठिकाणी शाखा आहेत त्या सर्व शाखांच्या हितचिंतकांचे मी मनापासून आभार मानतो. एक हजार कोटी रुपयांचा टप्पा सर्व शाखांनी मिळून जसा पार केला, तसाच येवला शाखेनं पन्नास कोटी रुपयांचा टप्पा पार केला. राहता शाखेनं शंभर कोटी रुपयांचा टप्पा पार करून राहत्याच्या ठेवी एकशे वीस कोटी रुपयांच्या झालेल्या आहेत. तर श्रीरामपूर शाखेच्या ठेवी एकशे पंचवीस कोटी रुपयांच्या झालेल्या आहेत. अशा प्रकारे सर्व ठेवीदारांनी जो आमच्यावर विश्वास दाखवला त्या विश्वासाला आम्ही यापुढे देखील नक्कीच पात्र ठरू अशा प्रकारचा विश्वास सर्व ठेवीदारांना देतो मी. आणि समताच्या लिक्विडिटी बेस्ड प्रोटेक्शन स्कीम या स्कीम अंतर्गत समता पतसंस्थेच्या प्रत्येक ठेवीदाराच्या किमान पस्तीस लाख रुपयेपर्यंत म्हणजे नव्याण्णव पूर्णांक एक्क्याऐंशी टक्के ठेवीदारांच्या ठेवी सुरक्षित आहे. हे मी मुद्दाम आवर्जून या ठिकाणी नमूद करतो. सर्व हितचिंतकांचे आभार आणि सर्व पत्रकारांनी आम्हाला खूप खूप सहकार्य केलं, त्यांनाही मनापासून धन्यवाद. आनंद आहे. सुरुवातीला मला आठवतं, एक कोटी रुपयांच्या ठेवीचा टप्पा आम्ही जेव्हा चौऱ्याण्णव साली पार केला त्यावेळेस आम्ही वर्तमानपत्रात जाहिरात दिली होती की आम्ही कोट्याधीश झालो. नंतर शंभर कोटीचा टप्पा पार केला त्यावेळेस आम्ही जाहिरात दिली होती अब्जाधीश झालो. तर हे अब्जाधीश शंभर, दोनशे, तीनशे, पाचशे कोटी टप्पा पार करता करता आज हजार कोटी रुपये ठेवींचा टप्पा पार केला. हा आनंद सर्व समता परिवाराला निश्चितपणे आहे. यामध्ये आमचे सर्व संचालक, त्याचप्रमाणे अधिकारी, कर्मचारी यांचा या यशामध्ये अतिशय मोलाचा अशा प्रकारचा वाटा आहे. सहकार परिषद शिर्डीला आठ आणि नऊ फेब्रुवारीला आयोजित केलेली आहे. त्याच्यामध्ये आम्ही सर्व पतसंस्थांच्या अडचणी सहकार मंत्र्यांसमोर, मुख्यमंत्र्यांसमोर मांडणार आहोत. त्यामधले खरं तर अनेक अविस्मरणीय प्रसंग आहे. विशेषतः संकटांचा सुद्धा सामना आम्ही तितक्याच हिमतीनं केला. तो करत असताना सुद्धा पत्रकारांचं सहकार्य हा मला खूप मोलाचा असं लाभलेलं आहे. म्हणजे मला आठवतं एकोणीसशे शहाण्णव साली जेव्हा महापूर आला कोपरगावमध्ये, त्या महापुरात समता वाहून गेली अशा प्रकारची अफवा गावामध्ये पसरली होती. परंतु त्या अफवेला ठेवीदारांनी आम्हाला, ठेवीदारांची रांग लागली होती समता पुढं, परंतु आम्ही प्रत्येक ठेवीदाराची प्रत्येक ठेव परत केली आणि त्याच्यामुळे आमची यशाची चढती कमान ही अद्यापही चालूच आहे.
समता नागरी सहकारी पतसंस्थेच्या अडोतीस वर्षाच्या इतिहासातील सुवर्णाक्षरांनी लिहावा असा हा आजचा क्षण. समता पतसंस्थेच्या सर्व टीमच्या कष्टाने, त्यांच्या मेहनतीने आज समता पतसंस्थेने तब्बल एक हजार कोटी रुपयांच्या ठेवींचा टप्पा गाठलेला आहे.
आज एकतीस बारा दोन हजार चोवीस रोजी समता पतसंस्थेच्या ठेवी एक हजार नऊ कोटी रुपये अशा पूर्ण झालेल्या आहेत. आणि हे सांगताना समता पतसंस्थेचे सर्व संचालक, सर्व कर्मचारी व सर्व ठेवीदार, सर्व कर्जदार यांच्या सर्वांच्या सहकार्यामुळे हा ठेवींचा टप्पा समताला गाठता आलेला आहे. महाराष्ट्रातील ग्रामीण भागातील एक अव्वल दर्जाची पतसंस्था म्हणून समता पतसंस्था महाराष्ट्रामध्ये फक्त महाराष्ट्रच नाही तर संपूर्ण जगातील पतसंस्था क्षेत्रांना दिशादर्शक ठरेल असं कामकाज समता पतसंस्थेच्या मार्फत या कोपरगाव शहरातून चालू आहे. समता पतसंस्थेची प्रत्येक शाखा, समता पतसंस्थेच्या पंधरा शाखा आहेत आणि प्रत्येक शाखेची आपण सरासरी काढली, प्रत्येक शाखांचा तब्बल सहासष्ट कोटी रुपयांचा व्यवसाय हा समता पतसंस्थेच्या सर्व शाखांनी पूर्ण केलेला आहे. त्याच्यामधील किमान सात शाखा या शंभर कोटीचा व्यवसाय पूर्ण करून त्यांनी अत्यंत चांगली कामगिरी केलेली आहे. मी पुन्हा एकदा सर्व ठेवीदार, सर्व कर्जदार, सर्व हितचिंतकांचे समता परिवाराच्या वतीने खूप खूप आभार मानतो. धन्यवाद. जय हिंद, जय तू समता.